पिंपरी चिंचवड शहराचे शहर कार्यकारिणी बरखास्त होऊन 8 महिने झालेले आहेत. या कालावधीमध्ये रिपब्लिकन पक्षाची सभासद नोंदणी होऊन निवडणुकीच्या माध्यमातून शहराध्यक्षाची निवड होणार होती, परंतु या दरम्यान रिपब्लिकन पक्षाचे निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट BK Barve यांची हृदयाची शस्त्रक्रिया झाली असल्याकारणाने ही निवडणूक पुढे गेली आहे. रिपब्लिकन पक्षाचे शहर कार्यकारिणी बरखास्त झाल्यानंतर शहराचा कारभार सांभाळण्यासाठी 4 निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे.
रिपब्लिकन पक्षाचे वाहतूक आघाडीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अजितभाई शेख आहेत. अजितभाई, आपण या ठिकाणी शहराध्यक्षाची निवड झालेली आहे, आपण त्या रॅलीमध्ये सामील आहात, निवड प्रक्रियेमध्ये आपणही होतात. आता तो विषय हा या ठिकाणी झालेला आहे, परंतु मी तुम्हाला राजकीय प्रश्न विचारणार आहे. रिपब्लिकन पक्षाची युती ही महायुती आहे, भाजप बरोबर युती आहे, त्याच्यामध्ये नवीन शिवसेना शिंदे गट सामील झालेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सामील झालेला आहे. तर आपण कशा प्रकारे आपण या निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
आज मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार कुणाल हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये यांचं काम राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात गोरगरिबांना जी मदत या पिंपरी चिंचवड शहरामध्ये चांगल्या पद्धतीने काम कसं पुढं जाईल, आपलं पक्ष कसं पुढं जाईल त्या विचारानुसार नेमकं कोण अध्यक्ष असलं पाहिजे, आठवले साहेबांच्या आदेशानुसार आमचे नेते बाळासाहेब भागवत साहेब असतील पिंपरी चिंचवड शहरामधून, तसेच सोनकांबळे ताई या असतील, तसेच आमचे वारभवन साहेब असतील, जकाते साहेब असतील, सगळ्या नेते मंडळांनी मिळून हे निर्णय घेतलं आणि आज अध्यक्षपदाचं त्यांना जाहीर करून लेटर देण्यात आलं. आमची भूमिका एकच आहे, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जास्तीत जास्त लीडनी कसे सीट येईन या मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांनी महायुतीमध्ये आम्हाला आवाहन केलेलं आहे, आपली महायुती सीट आलं पाहिजे. पण तरीसुद्धा मला दुःख या बाबतीत होतं आहे, कार्यकर्ते नाराज आहे, आम्ही स्वतः नाराज आहे. मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांना शिर्डीमधून एक तिकीट द्यायला पाहिजे होतं. महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे राजाभाऊ सरोदे यांना एक सोलापूरचं तिकीट मागितलं होतं, तरीसुद्धा ते तिकीट नाही भेटलं, काय कारणाच नाही भेटलं. तरीसुद्धा आमचे नेते मिनिस्टर रामदासजी आठवले साहेब समजदार असताना त्यांना काहीतरी पुढचा निर्णय चांगल्या पद्धतीने मिनिस्टर रामदासजी आठवले साहेब घेतात, त्यासाठी कार्यकर्त्यांना समजून सांगितलं आपल्याला महायुतीमध्ये राहून हे सीटं काढायची आणि नक्कीच या पिंपरी चिंचवड शहरामध्ये चांगलं काम कुणाला आमचा लहान भाऊ आहे चांगल्या पद्धतीने काम करणार ही अपेक्षा आम्हाला असल्या कारणाने कुणाला आम्ही अध्यक्षपद आज सोपवलेलं आहे. पण जास्ती काय नाही बोलता, आता आमचे नेते बाळासाहेब भागवत साहेब इथं पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठं योगदान त्यांचं असल्या कारणाने त्यांच्यापासून जास्ती तुम्ही ऐकून घेतलं तर योग्य राहील.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पिंपरी चिंचवड शहराची समिती माननीय चंद्रकांताताई सोनकांबळे, अजितभाई शेख, बाळासाहेबजी भागवत, जकाते साहेब, दयानंद वाघमारे, ही जी ज्येष्ठ मंडळी आहे, आम्ही जी ज्येष्ठ मंडळी आहोत ती मी एवढंच सांगेन की आमच्या चंद्रकांताताई सोनकांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या महिला आघाडीच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं कुणाल वावळकरकडनं एवढीच अपेक्षा करते की कुणाल, तुझ्याकडनं ह्या सामान्य माणसाच्या अपेक्षा एवढ्याच आहेत की सर्वांना बरोबर घेऊन काम करायचं, हेवे दावे कोण इकडं तिकडं हा कसलाही विचार न करता सगळे आपले भाऊ आहेत, सगळे आपले बहिणी आहेत, अशा पद्धतीने.
काय नाव त्यांचं? तुमचं नाव? नाव नाव
आणि त्यांना सर्वांना फोन केलेले आहेत, येणं न येणं हा भाग वेगळा, पण तरी मी माझ्या महिला आघाडीच्या वतीनं, चंद्रकांताताई सोनकांबळे यांच्या वतीनं मी कुणाल वाव्हळकर यांना खूप खूप शुभेच्छा देते पुढील वाटचालीसाठी.
सर्वप्रथम नवनिर्वाचित अध्यक्षांना नियुक्तीबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा हा.
अध्यक्षांनी पुढील काम यशस्वीरित्या आणि चांगल्या रीतीने पूर्ण करेन अशीच आमची इच्छा असेल. आणि अध्यक्षांना त्याच्यानंतर काही योगदान, काही मदत लागेल, अल्पसंख्याक आघाडी पूर्ण पिंपरी चिंचवड शहर टीम ही अध्यक्षांसोबत कायम सोबत राहील. आणि अध्यक्षांना मनपूर्वक मी परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.